Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा रुग्णालयातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता डॉक्टर रवींद्र राठोड यांच्या संकल्पनेतून तथा प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त वैद्यकीय अधिकारी वर्ग, नर्सिंग इन्चार्ज तथा नर्सिंग स्टाफ आणि समस्त कर्मचारी वर्गाला विनंती वजा आवाहन करण्यात आले होते. आपण दर शनिवारी रक्तदान बने रक्तदाता से जीवनदाता हा संकल्प राबवायला आज सुरुवात केली असून रुग्णालयातील समस्त अधिकारी, नर्सिंग स्टाफ, कर्मचारी तथा सामाजिक कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या सहभागातून आजचा कार्यक्रम पार पडला. आणि आज रोजी शनिवारी दिनांक 20 जुलै 2024 रोजी ठीक 11 ते दुपारी 2 वाजेदरम्यान एकूण 19 रक्तदात्यांनी आपले सामाजिक दायित्व निभावलं आणि अवघ्या एका तासाच्या आव्हानाला प्रतिसाद देत रक्तदान केलं. पे बॅक टू सोसायटी ह्या उक्ती अंतर्गत रक्तदान करण्यासाठी रक्तपेढी बुलढाणा येथे स्वेच्छेनं उपस्थित राहून 19 बॉटल्स रक्त देणाऱ्या समस्त जीवनदात्यांचे आभार. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.